विद्यार्थ्यांची वैयक्तिक संपूर्ण माहिती एकत्रित करून एका डिजिटल लॉकरमध्ये नोंद करण्याच्या उद्देशानं शासनाकडून अपार आयडी ही नवीन संकल्पना राबवली आहे. मात्र अपार आयडी काढण्यासंदर्भात शिक्षणाधिकाऱ्यांकडून सक्ती केली जाते, तसंच पगार थांबवण्याची धमकी दिली जाते. हे अत्यंत दुर्दैवी आणि अन्यायकारक आहे. त्यामुळे याबाबत शिक्षणाधिकाऱ्यांनी फेरविचार करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा गडहिंग्लजमधील उच्च माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. सध्या बहुतांश शाळेतील अनेक शिक्षक विद्यार्थ्यांची अपार आयडी काढण्यात व्यस्त आहेत. नेहमीच्या अध्यापनाच्या कामासोबतच शिक्षक हे काम करतात. त्यामुळे शिक्षकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. अपार आयडी काढण्याचं काम सर्व शिक्षक अत्यंत प्रामाणिकपणे करतायत, परंतु अनेक तांत्रिक अडचणींमुळे हे काम पूर्ण होण्यात अडथळे येत आहेत. त्यामुळे हे काम 100% पूर्ण करण्याची सक्ती शिक्षकांवर करणं चुकीचं आहे. अपार आयडी काढणं बंधनकारक नाही असा शासन निर्णय असूनही शिक्षणाधिकाऱ्यांकडून 100% काम पूर्ण करण्याची सक्ती करत शिक्षकांना नाहक त्रास दिला जातोय. वास्तविक देशात एका व्यक्तीला एकच आधार नंबर असल्यानं आधार कार्डवरील नावातील चुका बाजूला ठेवून आधार कार्ड नंबरप्रमाणे अपार आयडी नोंद गृहीत धरल्यास हे काम सोपं होणार आहे. त्यामुळं आधार कार्डवरील नंबरच्या आधारे अपार आयडी काढण्याविषयी शासनाकडून योग्य आदेश द्यावेत अशा आशयाचं निवेदन उच्च माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालयात देण्यात आलं. यावेळी पुंडलिक रक्ताडे, प्राध्यापक अशफाक मकानदार, संतोष देसाई, NV Gawade, Anita Malgi, Shivani Pednekar, Suresh Ghasti, Dinesh Chikurde, VV Kinikar यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.